दादाला बसून घेतल्या आणि छोट्या मारला लई मांडीवर उतरून टाक म्हणून. त्याला का कळत असं.
लाव तिकडे कडे. इथं बांधू का कॅमेऱ्याला? सरक बच्चा, इकडे बांधू का कॅमेऱ्याला? थांब, ए थांब रे छोट्या, सरक.
उठा शिकले, उठा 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 भैया, उठा गा.
ह्याला हकाल का तिकडे सरक म्हणावं. दादा, का झालं रे? नमस्ते करा रे.
नमस्ते.
नमस्ते कर दादा.
नमस्ते.
लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आम्हाला.
आमचं व्हिडिओ असा वाजले तर बाय.
बाय बाय.
ए, कुक कुक कुक. ए सरक रे, सरक. ना तर.
हे बहीण भाऊ रस्त्यानं बी कसं खेळत चालल्यात बघा.
तंगी गाणं म्हण ये रे रे पावसा.
आता आमच्या फ्लॅटकडे जाऊन तुम्हाला किती पाऊस पडलाय, किती शेती भिजल्यात ते दाखवतो, चला.
कडाला कडा.
हा.
छान छान पाऊस पडलाय. कस पडलाय छोटू पाऊस? कुठं आहे? बघ, समजा वल्ल झालं. बघ, झाड हलीला काय पाणी पडलं. छोटू, तू तू झोका खेळ, झोका खेळ. अबुया, आमचा छोटू झोका खेळालाय. झू झू बराबर होणार का ठिकाणी? होय, इकडं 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 तुम्ही इकडं.
बघा, तो त्यांनी झोक्याला खेळायलात बघा.
धोका धोका झोक्यात खेळायला बघा.
वल्ल झालंय तर पण बसलाल्यात.
ये झू, झुका आला, दिसला नाही का?
तो का छोटुकली कसं हसलाले बघा. छोटू आत्ता झोका खेळाल तसं. ए छोट्या,
आता पाऊस गेलाय, लय मोठा पाऊस पडलता. नीट बघ मध्ये लय मोठा पाऊस पडलता. पाऊस गेल्यावर आम्ही तिथं त्या झाडाखाली आला. मी छोटू.
हो का दादा इकडं गेलता तिकडं.
हा बराबर येऊ लागले का? दादा आलाय, छोटू आलाय, मी आले, तंगी आली आहे. झाडाखाली पाऊस पडलंय, थंड बघायला रस्त्यानं आला आम्ही. छान छान म्हण दादा. बाय नाही, हाय हाय कर, हाय.
आमच्या फ्लॅटापाशी तिथं शेत आहे आणि हो का इथं पाय ठेवल्यावर उठलाय बघा.
छान छान. <laughs> चप्पलच गेली. हा दादा उड्या ठोक.
तुझ्यावरून.
ये दादा आता ये.
आणि इथं घर पडलेले.
पाडलाल्यात का पळ्यात घरकुल बांधाय काढल्यात. ये ये रे दीदी, ए ये ग दीदी. हो गावाकडची कमाल ही. आता आमचं ह्याचं झाड आता हिरवं हिरवं होतंय. सीताफळाचं झाड हिरवं हिरवं झालंय होते आता. झाड दुसरे चांगलं होते.
घर पुढे घर आहे.
पाऊस पडल्यावर किती छान वाटतंय बघा. हो काय संदेश येतात.
दगड किती भारी दिसलात बघा. बघा किती पाय आहे.
हा तू सांग का झालंय? किती चिक्कुल पाय हाय. दाखव चिक्कुल, दाखव दादा चिक्कुल.
हो का माझं किती चिक्कू झालं बघा पाय.
दादा पैशी जा, दादा पैशी.
तो का तिथं सांगितले
सांग.
चिक्कू सुद्धा निघू लागले. पाय.
चला आता घरी जाऊन ठेवता हा पुढी. चला रे इथं या जवळ या समधी. खाली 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 फोटो इथे ये.
ता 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 ता. आ, छोटू गाणं म्हण गाणं. ता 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 ये रे रे पावसा म्हण गाणं.
पैसा.
पैसा झाला खोटा.
पाऊस आला मोठा.
छान छान.
का म्हणतायस मग?
हा याद आलं का? नीट नीट रे, जोरीत आवाज जावा. हाच ना सांग म्हण. काय म्हणलास ते समजायलाच नाही आम्हाला. चल काय टंगी हो पुढे. चल की पटपट. चल ते. हो. तिला घालू का लात? मला काही कळणार तिला पुढे हो की तिकडं. जा.
काय करायचं?